नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025च्या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि पोलीस भरती 2025ची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मग आता आणि सगळ्या जिल्ह्यांच्या म्हणजे जिल्हा शहर म्हणजे जे आयुक्तालय आहेत ते आयुक्तालय, SP offices आहेत ते SP offices, या सगळ्यांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि फॉर्म भरायची डेटसुद्धा आलेली आहे. तर कोणत्या तारखेपासून अर्ज करायचे आहेत तीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या वेबसाईटवर अर्ज करायचा आहे तीसुद्धा माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्हाला पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त 300 प्लस GSTच्या कमी फीमध्ये हा कोर्स उपलब्ध आहे आणि संपूर्ण अभ्यासक्रम यामधून तुमचा कव्हर होणार आहे. तर या ठिकाणी पहा, वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहेत. तर इथं काय दिले, वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावयाचा नमुना, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस शिपाई भरती 2024-25, पोलीस शिपाई बँड्समन पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर, म्हणजे हे पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरची जाहिरात आहे पहा, यांची पोलीस भरती 2024-25ची जाहिरात. त्याच्या खाली काय दिलं आहे, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवर सन 2024-25 या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई 73 जागा आहेत, पोलीस शिपाई बँड्समन 6 जागा आहेत. आता अर्ज कधी करायचे ते महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तर उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरिता आवेदन अर्ज दिनांक 29/10/2025 ते 30/11/2025 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. म्हणजे अर्ज भर करायला सुरुवात कधी झाली होणार आहे तर 29 ऑक्टोबर 2025 म्हणजे उद्यापासून होणार आहे आणि शेवटची तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025. याबाबतची सविस्तर माहिती policerecruitment2025.mahait.org आणि www.mahapolice.gov.in या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरिता प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्याच्या पुढे पहा, उमेदवारास पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा policerecruitment2025.mahait.org या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आता एक लक्षात ठेवा, सध्या ही वेबसाईट ओपन होत नाही, पण आज संध्याकाळपर्यंत ही वेबसाईट सुरू होईल. त्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांच्या जाहिरातीसुद्धा PDF स्वरूपात तुम्हाला दिसतील आणि रात्री 12च्या नंतर फॉर्म भरायला सुरुवात होईल किंवा उद्यापासून, म्हणजे आता उद्या 29 तारीख आहे तर फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की लवकरात लवकर अर्ज करून घ्या. होतं काय माहीत आहे का, की शेवटी शेवटी जर अर्ज करायला गेलात तर मग वेबसाईट क्रॅक होते, वेबसाईट नीट चालत नाही, बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यामुळं अर्ज करायला सुरुवात झाली की जितक्या लवकर तुम्हाला अर्ज करता येईल तितक्या लवकर अर्ज करून घ्या, शेवटी शेवटी थांबू नका. तर अशा पद्धतीनं अखेर पोलीस भरतीची पोलीस भरती सुरू झालेली आहे. नवीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर जालना, सोलापूर यांच्या जाहिराती मिळालेल्या आहेत, इतर जिल्ह्यांच्यासुद्धा आलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्या VAJ Academy नावाचं टेलिग्राम चॅनल आहे तिथे तुम्हाला मिळून जातील. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.